गरजे इतकी पंधरा ते वीस एकर जमीन विका, गरजे इतकी विका, गरजे इतकी विका, शंभर एकर विकायची गरज नाही. आणि हायकोर्टाचा निकाल तुमच्यावर अंतिम राहणारच आहे. गरजे इतकी वीस एकर जमीन आपल्याला फक्त साठ सत्तर कोटीची गरज आहे आणि मग त्यासाठी शंभर एकर जमीन विकायची गरज नाही, फक्त
संचालक मंडळ कोणी उठू नका, चेअरमन सगळ्यांना उत्तर द्यायला सक्षम आहे. विषय क्रमांक दोन, एमडी विषय क्रमांक दोन.
रूपांतरित शासकीय देणी सात कोटी नऊ कोटी एकाहत्तर लाख आठ हजार दोनशे एक्क्याऐंशी.
वीस एकर जमीन विका, गरजे इतकी जमीन विका.
खरेदी विक्री देणी एकवीस कोटी एक्केचाळीस लाख नऊ हजार सातशे त्रेसष्ट. इतर देणी एकूण पन्नास कोटी ब्याऐंशी लाख पंचवीस हजार पाचशे सात.
सगळ्यांना बोलू द्या, कुणी गोंधळ घालू नका, कुणी गोंधळ नका, सभा शांततेत पार पडू द्या.
तरतुदी सात
तुम्हाला विषय वाचायचा ना, एमडी कुठे येते?
वाचले सर.
विषय क्रमांकाला दोन ला मंजुरी का? विषय क्रमांक तीन, विषय क्रमांक चार, विषय क्रमांक पाच, सगळे विषय मंजूर. सगळ्यांनी हात वर करा. सभा संपली अशी जाहीर. विषय सभा संपली अशी जाहीर करतो. जनगण मंडळ सगळे चालू करा.
दोन हजार पंचवीस यशवंत सहकारी साखर कारखान्याची बेचाळीस वार्षिक सर्वसाधारण सभा होती. या विषय पत्रिकेवर बोलत असताना पहिला विषय जो होता मागील प्रोसिडिंग वाचून कायम करणे, हा विषय जवळपास पंचवीस ते सत्तावीस मिनिटं वाचन करण्यात आलं. ज्या प्रोसिडिंगचं सत्तावीस मिनिटं वाचन करण्यात आलं ते ठराव मागच्या जनरल मिटिंगला मोजून पाच मिनिटात मंजूर म्हणून संपवले होते, ज्याच्यावर चर्चाच झाली नव्हती, सूचक अनुमोदक कोणी नव्हते, पण खोटं प्रोसिडिंग मागच्या वेळेस लिहिलं होतं. म्हणून आजच्या मीटिंगमध्ये आम्ही मागील प्रोसिडिंग वाचून कायम करणे हा जो एक नंबरचा विषय होता तो विषय आज आम्ही नामंजूर केलेला आहे. त्याचं स्पष्टीकरण पुराव्यासह मी आज सभेमध्ये मांडत असताना चेअरमन आणि त्यांचे काही हस्तक लोक जे बिगर सभासद इथं आज जाणीवपूर्वक आरडाओरडा करायला आणले होते, त्या लोकांनी आम्ही मांडत असलेले मुद्दे अर्धवट ठेवले, आम्हाला बोलून दिलं नाही. सत्य ऐकायची संचालक बोर्डाची चेअरमनची हिंमत नव्हती, म्हणूनच त्यांनी पुढच्या विषयाची चर्चा न करता पहिल्याच विषयावर अर्धवट आमची भूमिका ऐकली. सगळे मुद्दे चालू असताना त्यांनी ही सभा उरकून का घेतली, परत एकदा मंजूर मंजूर करून आरडाओरडा करून राष्ट्रगीत सुरू केलं, जे राष्ट्रगीत चेअरमन नीटपणे शेवटपर्यंत म्हणू सुद्धा शकले नाहीत, कारण खोटं प्रोसिडिंग सुद्धा खोटं लिहिलं. आजचं सुद्धा प्रोसिडिंग पुन्हा खोटं लिहिलं जाईल. खोटं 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 आणि खोटं. जो एमओयू या यशवंत साखर कारखान्याचा आणि बाजार समितीचा झालेला आहे तो एमओयू बाजार समिती आणि कारखान्याने सार्वजनिक करावा, लोकांना सांगावं एमओयू मध्ये काय लिहिलेलं आहे, जमीन कशी अर्ध्या किमतीत विकली गेली आहे हे सांगावं. गरजे इतकी वीस एकर जमीन विकावी, त्याच्यातनं पन्नास साठ कोटी रुपये जे काय आपल्याला लागतात त्याच्यामध्ये कामगारांचे वीस कोटी रुपये, शेतकऱ्यांचे चोवीस कोटी रुपये आणि बँकांचे पंचवीस एक कोटी रुपये आहेत. असे मिळून साठ सत्तर कोटी रुपयाची आपल्याला गरजे इतकी रक्कम आहे. ते वीस एकर जमिनीतनं आपल्याला सव्वाशे कोटी रुपये मिळू शकतात. वीस एकर जमीन विकली तरी सगळे प्रश्न सुटत असतात, पण शंभर एकर विक जमीन विकण्याचा, तेही उधारीवर विकण्याचा घाट संचालक मंडळाने घातला. सभासदांना या ठिकाणी खोटं प्रोसिडिंग दिशाभूल केली, परंतु हायकोर्टामध्ये आमची रिट पिटिशन आहे. त्या रिट पिटिशनमध्ये कोर्टात तरी कारखान्याला, बाजार समितीला खरं सांगावंच लागेल. न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. माननीय उच्च न्यायालयात चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आता पुढची सुनावणी होणार आहे. तिथं सगळं म्हणणं यांना मांडायचं आहे. बघूयात कोर्टात काय होतंय. कोर्टाचा निर्णय अंतिम, कारण जनरल मिटिंग ही हुकुमशाहीमध्ये चालवली जाते. बिगर सभासद इथे दोन अडीचशे लोक आणली जातात दरवेळेस आणि ते आरडाओरडा करून मुद्देसूद बोलत असताना आम्हाला थांबवलं जातं. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
तुम्हाला
अनेक आहेत. जर जाहीर जाहीर लिलाव पद्धतीने जर का जमीन विक्रीला काढली, तसा प्रयत्न संचालक मंडळाने करायचा होता ना.
या ठिकाणी
दोन हजार बाराचा पंधरा वर्षापूर्वीचा प्रयत्न आता कशाला सांगता? दोन हजार बाराला नसेल गिराईक आलं कदाचित, पण आज रोजी पीएमआरडी मध्ये आपण आलो. आता हे मेट्रोपॉलिटन शहर होणार आहे. इथे शंभर एकर जमिनीला किंवा पन्नास एकराला किंवा वीस एकराला आपल्याला गरजे इतकी जमीन जर विकायची ठरली तर चाललेल्या बाजार भावाप्रमाणे इथे विक्री होऊ शकते. कारण बाजार मूल्य साखर आयुक्तांनी शासनाला कळवलेलं आहे की शंभर एकराचं बाजार मूल्य हे पाचशे बारा कोटी आहे. रेडी रेकनरनुसार हे जमीन विकतायत, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त विकतात. हा दोनशे कोटीचा साखर कारखान्याचा लॉस होतोय, सभासदांचा लॉस होतोय. कामगारांची आणि शेतकऱ्यांची देणी देण्यासाठी, बँकांची देण्यासाठी गरजे इतकी जमीन विकावी. शंभर एकर जमीन विकायची गरज नाही. हे सगळं बेकायदेशीर चाललेलं आहे, नियमबाह्य चाललेलं आहे, हुकुमशाही पद्धतीने चाललेलं आहे.
तुमच्या सांगितलं की पेंटिंग मिस्टेक झाली, त्याच्यावर तुमचं म्हणणं काय?
ते प्रोसिडिंग मध्ये त्यांनी जे लिहिलंय गट नंबर, ते म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली, हे खोटं आहे. कारण ते कागद एका ठिकाणी नाहीयेत. यांनी प्रस्ताव दिलाय मार्केट कमिटीला, यांनी बाजार मूल्यासाठी साखर आयुक्तांना प्रस्ताव दिलाय, कोर्टात दिलंय, पणन संचालकात दिलाय. हा कागद दहा ठिकाणी फिरलेला आहे. नुसतं प्रोसिडिंगची प्रिंट मिस्टेक नाहीये. कारखान्याच्या कार्यकारी संचालकाला जे गट विकायला काढलेत ते माहित तरी आहेत का कोणता गट कुठं आहे? कारण कारखान्याची फ्रंटची जमीन सगळी जाणार आहे. मग ती शाळा असेल, पुढचं गाडी तळाचा असेल, नदीच्या कडचा, मोक्याची समोरची वजन काटा, पेट्रोल पंप, मोक्याची सगळी जमीन जाणार आहे.
पेट्रोल पंप
कारखाना मागच्या बाजूला चालवायचा आहे, तो चालेल का नाही?
चोर दरवाजाने यावं लागलं.
कारण जमीन जमीन उधारीवर विकलेली आहे. दोन वर्षानंतर पैसे मिळायच्यात. सभासदांनी हुरळून जाऊ नये. पाहुण्या रावळ्याचं राजकारण बंद करा, ही माझी विनंती आहे.
मागच्या सभेचं तुम्ही सांगितलं
कारखान्याची ही जमीन.
थांबा थांबा. एक एक
मागच्या सभेचं तुम्ही सांगितलं की सूचक अनुमोदक घेतले, तर याच्यावर तुमचं म्हणणं काय?
मागच्या मिटिंगला, मागच्या वार्षिक सर्वसाधारण सभाला जी थेऊर फाट्यावर एका कार्यालयात झाली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्या जनरल मिटिंगमध्ये प्रोसिडिंग वाचलं गेलं नाही, विषय पत्रिकेवर कुठली चर्चा झाली नव्हती, आम्हाला बोलून दिलं गेलं नव्हतं. पाच सहा मिनिटांमध्ये सभा हुर्रे करून अशी गोंधळात मंजूर मंजूर म्हणले संचालक मंडळ उभं राहून, त्याचे व्हिडिओ क्लिप्स आहेत सगळे. आज जे काय त्यांनी अर्धा तास जवळपास वाचन केलं ज्या ठरावाचं, या ठरावावर सूचक अनुमोदन जी नावं टाकल्यात ती बोगस नावं टाकल्यात, ती लोक इथं बोलायला सुद्धा समोर आलेली नव्हती. खोटा प्रोसिडिंग लिहिलेला आहे. याच्यावर एमडी दोषी आहे, चेअरमन दोषी आहे.
छत्तीस कोटी विषयी तुम्ही अ, सचिवांच्या दालनात गेलता, त्यावेळेस जी धक्काबुक्की झाली, तुम्ही कोर्टात गेला का त्या संदर्भात? याची काही नोंद
माननीय कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांची आहे, हवेली तालुक्याची आहे. मला जी काय बाजार समितीची माहिती पाहिजे होती त्या संदर्भात मी माहिती अधिकारात अर्ज दिला. बाजार समितीमध्ये आम्हाला माहिती अधिकार लागू नाही. मग मी डीडीआर का तक्रार केली. डीडीआरनी मग एक ते सहा मुद्दे विकास लवाट यांना ही माहिती देण्यात यावी असा सूचना अकरा सप्टेंबरला मार्केट कमिटीला केली होती. ती माहिती मागण्यासाठी मी वेळ घेऊन सचिव राजाराम धोंडकर यांना वेळ मागितली. ते म्हणले तीन वाजता या. मी तीन वाजता गेलो, पण मी येणार आहे त्यांना प्री प्लॅन कळला होता, म्हणून मी तिथे गेल्यानंतर धोंडकर साहेबांच्या केबिनमध्ये बसलो होतो. तिथे माझ्यासोबत राजन तुपे होते, सूर्यकांत काळभोर होते आणि एक पत्रकार होते सुहास बनसोडे नावाचे. चार जण आम्ही होतो. परंतु आम्ही त्या सचिवांशी बोलत असताना सात आठ मिनिटानंतर चेअरमन आणि दुसरे तीन संचालक वीस पंचवीस गुंडांना तिथे घेऊन आले. भरा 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 सगळेजण गर्दी आमच्या मागे पुढे गोळा उभे राहिले आणि आम्हाला दादागिरी स्वतः सभापतींनी केली, त्यांच्या काही त्या गुंडांनी केली, दोन संचालकांनी केली आणि दहशत करायचं जणू काय यांची खाजगी प्रॉपर्टी अशा पद्धतीने ते बोलत होते. तिथं आमचा प्रचंड अपमान केला. शिवीगाळ सुद्धा त्याच पत्रकाराला केली, दमदाटी केली. त्या संदर्भात त्या पत्रकाराची स्वारगेट पोलीस स्टेशनला तक्रार आहे, सूर्यकांत काळभोर यांची तक्रार आहे. मी सुद्धा आज त्याची तक्रार देतोय. मला कारखान्याचे चेअरमन, मार्केट कमिटीचे सभापती यांच्याकडून आणि त्यांच्या हस्तकांकडून, त्यांच्या जवळच्या लोकांच्याकडनं हस्ते परहस्ते माझ्या जीविताला धोका आहे. मला कधीही हे माझा ज्ञात अज्ञात व्यक्तीमार्फत घातपात करू शकता, माझ्या जीवाला धोका आहे. म्हणून मी आजच राज्य सरकारला सीपीला निवेदन देणार आहे. कारण या कारखान्याचा बाजार समितीचा मी घोटाळा बाहेर काढतोय, गैरकारभार बाहेर काढतोय, कोर्टात गेलोय, म्हणून यांना माझी अडचण झालेली आहे. म्हणूनच त्यांनी आजची जनरल मिटिंग सुद्धा मागच्या सारखी गोंधळात उरकून घेतली. विषय ऐकायची त्यांची हिंमत नाही, पुरावे बघायची त्यांची हिंमत नाही, हेच त्यांनी आज दाखवून दिलं.
तुम्ही आत्ताच आरोप केला चेअरमनवर की जनगणमन विषयी.
म्हणता येत नाही.
त्यांनी आता सगळ्या सभासदांनी पाहिलं, ज्यांनी ज्यांनी पाहिलं, काही लोकांनी रेकॉर्डही केला असेल, कदाचित पत्रकारांनी कदाचित रेकॉर्ड केला असेल. सभापती आपलं चेअरमन जे होते त्या गोंधळात सभा उरकायची म्हणून त्यांना राष्ट्रगीत सुद्धा नीटपणे म्हणू शकले नाहीत ते, याची खंत आहे.
अ, मला हे काय उडा.
शेतकरी शेतकरी आता मला इथेच जवळपास दोनशे शेतकरी आता मला म्हणले आमच्या सह्या गोळा करा, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. पण इथे जे आता आरडाओरडा करणारे लोक होते, मंजूर मंजूर म्हणणारे लोक होते, हे दोन तीनशे लोक यांनी खाजगी आणले होते जे कारखान्याचे सभासद नव्हते.
आतमध्ये जर सभासदाला एंट्री दिली जात होती का कोणालाही बोलवलं होतं?
तिथे विषय पत्रिकेवर त्यांनी लिहिलंय सभासदाशिवाय प्रवेश नाही, पण इथे दोन तीनशे लोक बिगर सभासद आले होते ना, तरुण पोरं जे पंचवीस वीस बावीस अठ्ठावीस वयाचे आहेत, हे कारखान्याचे सभासदच नाहीयेत.
यादी प्राप्त करून व्हेरीफाय करावं लागेल.
तिथं काय चेक केलं जात होतं गेटवर?
त्यांनी हजेरीवर सह्या केलेल्या आणि उपस्थित लोकांचा आकडा हे जर व्हेरीफाय केलं तर आपल्या लक्षात येईल की गोंधळ घालायला मंजूर मंजूर म्हणायला लोक पुढे बसवली होती त्यांनी.
आमदार खासदारांची नावं घ्यायची, याची नाव खुश करून अभिनंदनाचा ठराव करायचा, सगळ्यांशी गोड बोलायचं, ही यांची स्ट्रॅटेजी आहे. दिशाभूल करतायत.
कोरे
मागणी करतोय, साखर आयुक्तांनी कळवलंय, शेतकऱ्यांनी अर्जही दिल्यात, पण वारस नोंदी हे करून घेत नाही, कारण वारस नोंदी केल्यावर खरे शेतकरी पुत्र सभासद होतील ही त्यांना भीती आहे. ते जा विचारतील, डोकं लावतील, म्हणून त्यांनी काय केलंय, वारस नोंदी पाच सात हजार शेतकरी मयत आहेत, त्यांची वारस नोंद करायला संचालक मंडळाला अडचण काय?
बाजारभावाप्रमाणे थेऊरमध्ये काय रेट आहेत आता सध्या?
अहो आता जर तुम्ही इथे थेऊर मधले प्लॉटिंग व्यवसायिक करणारे अनेक पाट्या लागलेले थेऊरच्या आसपास, इथं जिथं आपण उभे त्या कोलवडी परिसरात आज तिथं पंधरा वीस लाख रुपये गुंठा रेट चाललेला आहे. पंधरा लाख तर सरासरी गुंठा आहेच आहे. तुम्ही सगळे स्थानिकच पत्रकार आहात, तुम्ही पण याचा सत्यशोधन करा. मी मी म्हणतो पंधरा लाखांनी गुंठा चालला असेल, आमच्या कारखान्याचा दहा लाखांनी तरी जाईल का नाही?
बरं, तुमच्या ह्याच्याप्रमाणे
आणि कारखान्याने मार्केट कमिटीला जो प्रस्ताव दिला जमीन खरेदीचा, त्याचा ठराव केला दोन हजार चोवीस मध्ये संचालक बोर्डाने की चारशे कोटीला जमीन घ्या. मग चारशे कोटीची जमीन दोनशे नव्याण्णव कोटीवर तुम्ही कुणाला विचारून बाजार खाली आणला? आणि कोरेगाव मूळची जमीन तुम्ही पाच कोटी रुपयांनी खरेदी करते मार्केट कमिटी, आणि कारखान्याची तीन कोटींनी खरेदी करते. दोनशे कोटीचा आमचा उघडलो असेल.
बँकेवर जे बँकेचं जे कर्ज सांगतात ते एकूण आकडा कारखान्यावर किती कर्ज आहे, तर त्याबद्दल तुम्ही लोकेश कानकाटे असतील, अलंकार कांचन असतील, तुम्ही स्वतः असताल, अं, राजेंद्र का, का चौधरी असताल, तुम्ही सगळ्यांनी माहिती अधिकारात बरेचसे अर्ज केले, पण त्यांच्याकडनं एम एस सी बँकेकडनं
चौधरी
एकाला उत्तर दिलं नाही, एकालाही उत्तर दिलेलं
काय उत्तर आलं का?
राजेंद्र चौधरी सांगतील हे कारखान्यात त्यांनी अकाउंटंट म्हणून काम केले स्टाफला, त्यांचा अनुभव ऐका.
नाही. जी ओटीएस ज्या ओटीएसच्या रकमा येतात, जे कारखान्याचं बँकेचं कर्ज खातं ज्यावेळेस एन पी मध्ये जातं, त्या एन पी ए डेट नंतर बँकेला त्यावर कर्जा त्या कर्जावर व्याज आकारण्याचा अधिकार नसतो. परंतु बँके बँकेने नोटेड इंटरेस्ट आज अखेरचं कॅल्क्युलेट करून आज मगाशी जे चेअरमन साहेबांनी जे सांगितलं की एक एकशे पाच कोटी रुपयाचा फायदा झाला, हे नोटेड इंटरेस्ट आकारायचा बँकेला अधिकारच नाही. मुळात एन पी ए डेटला जे व्याज आणि मुद्दलाची रक्कम आहे त्याच्यात सवलत देऊन ओटीएस करायची असते, परंतु ह्यांनी ओटीएस कोणत्या पद्धतीने केले, आज अखेरचं व्याज आकारणी करून पूर्वी जे एन पी ए डेटला जे रक्कम होती त्यालाच नोट ओटीएस केलेले, हे ओटीएस सुद्धा चुकीचं आहे. या संदर्भात आम्ही राज्य बँकेत देखील गेलो होतो.
आज संचालकांच्या चेअरमननी जे अभिनंदनाचे ठराव मारले, ज्या राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादांचं कौतुक केलं, परंतु त्याच राज्य मंत्रिमंडळाने ज्या कॅबिनेटमध्ये कारखान्याला जमीन विकायला परवानगी दिली, त्याच मंत्रिमंडळाने भोर तालुक्यातली शेजारच्या राजगड साखर कारखान्याला चारशे सदुसष्ट कोटी रुपये देण्याची मंजुरी दिली, ज्याची पात्र नव्हती.
एमसीडीसी मध्ये
राज्य सरकार दुजाभाव करते. आमच्या तालुक्यातल्या थेऊरच्या कारखान्याला राजगडपेक्षा राजगडपेक्षा तीन पट चार पट आमची व्हॅल्युएशन जास्त असताना आम्हाला शंभर कोटी राज्य सरकार देत नाही, पण दुजाभाव करून संग्राम थोपटे यांना चारशे सदुसष्ट कोटी दिले आणि आम्हाला सांगतात जमीन विका.
नाही, यांनी मागणीच केली नाही.
संचालक मंडळाला मी विनंती करतो, जसं संग्राम थोपटे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले म्हणून त्यांना चारशे सदुसष्ट कोटी मिळाले असतील, तर आमचं संचालक मंडळाला आव्हान आहे, तुम्ही सगळे एक घाऊक पद्धतीने एकत्र जाऊन ताबडतोब देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करा, जेणेकरून शंभर दीडशे कोटी रुपये आपल्याला सरकार देईल, जमीन विकायची गरज पडणार नाही.
मंत्रिमंडळाने जमीन विक्रीला परवानगी दिली. त्यात चौथा मुद्दा असा होता की कारखान्याचे संचालक आणि अं, मार्केटचे संचालक याला जबाबदार राहतील, याचा अर्थ
खरंय, राज्य सरकारने जे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जी आर काढून जमीन विक्रीला परवानगी दिली, राज्य सरकारने काही तीर मारला नाही त्याच्यामध्ये. राज्य सरकारने दोन्ही संस्थांच्या संचालक मंडळाला जबाबदार लिहिलं आहे. आमची जी रिट पिटिशन आहे कोर्टात, त्या रिट पिटिशनचा तिथे उल्लेख केलेला आहे. न्यायालयाचा निर्णय अंतिम राहील असं सरकार त्या जी आर मध्ये म्हणतंय. यांना जमीन विक्री करायला परवानगी दिली, पण ते कायदे नियम अटीच्या राहून दिलेली आहे. मोघम मनमानी पद्धतीने व्यवहार करायला परवानगी नाही दिली.
मार्केटच्या काही संचालकांचा पण विरोध आहे ना याला जमीन विक्रीला. मार्केटच्या काही.
बाजार समितीच्या तीन संचालकांनी लेखी आक्षेप घेतलाय, चार संचालकांनी.
चार चार
त्याच्यामध्ये माजी सभापती दिलीप काळभोर असतील, संचालक प्रशांत काळभोर असतील, माजी सभापती रोहिदास उंदरे असतील, रामचंद्र सातव असतील, रामकृष्ण सातव, या चार संचालकांनी दोन पानाचं लेखी मुद्देसूद आक्षेप मार्केट कमिटी आणि पणन संचालकाकडे नोंदवलेला आहे. पण मार्केट कमिटीचे सभापती त्या आक्षेपाकडे सपशेल डोळे झाक करतात, दुर्लक्ष करतात. राज्य सरकारने ते चार संचालक जे आहेत मार्केट कमिटीचे ते काय म्हणतायत याची जरा पडताळणी करावी.
त्यांनी लिहिलंय त्याच्यात की आम्ही जबाबदार राहणार नाही.
स्पष्ट आहे ते, कारण याची वसुली कोर्टाचा निर्णय जेव्हा होणार आहे, कोर्टाने परवा सुद्धा सव्वीस तारखेला कोर्टात तारीख झाली, आम्ही हेरिंगला गेलो होतो, कोर्टाने तिथे सुद्धा त्यांच्या वकिलांना स्पष्ट सांगितले की तुम्ही जर काही गडबड कराल न्यायालयाच्या राहून तर न्यायालयाचा निर्णय अंतिम राहील, तुम्ही मधल्या काळात जे काही कराल ते विषय तुमच्यासारखे होतील याची काही गॅरंटी नाही. कोर्ट जो निर्णय दिला अंतिम तो तुमच्यावर बंधनकारक राहील असं कोर्टाने प्रत्यक्ष सांगितलं. त्याची ऑर्डर पण आहे आपल्याकडे.